थंड हवेचे ठिकाण असलेल्या माथेरानमधील काचवाला बंगल्यातील डायनिंग हॉल दिनांक एक रोजी आगीत जळून खाक झाल्याची घटना पहाटेच्या सुमारास घडल्याचे समोर आले असून आगीचे कारण अजूनही स्पष्ट झालेले नाही. माथेरानमधील इंदिरा गांधी नगर या विभागाला लागून अम्मन लॉज माथेरान रेल्वे ट्रॅकच्या शेजारी असलेल्या काचवाला बंगला या इमारतीमध्ये पहाटे पाच वाजताच्या सुमारास मोठी आग लागल्याचे येथे हातगाडीवर काम करणाऱ्या मजुरांना निदर्शनात आले होते. या घटनेची माहिती सदर हातगाडी चालकांनी समयसूचकता दाखवत या बंगल्याच्या शेजारील सनसेट हॉटेलचे व्यवस्थापक यांना सांगितली. यानंतर आउट हाऊसमध्ये झोपलेल्या या बंगल्याच्या केअरटेकरला ही घटना सनसेटच्या व्यवस्थापकाने कळवली. यानंतर अजून काही लोकांना ही आग आटोक्यात आणण्याकरता मदतीसाठी बोलवण्यात आले होते. मात्र तोपर्यंत आगीचा विस्तार मोठ्या प्रमाणात वाढल्याने संपूर्ण डायनिंग हॉल आगीच्या भक्ष्यस्थानी गेल्यामुळे जळून खाक झाला होता. यावेळी बंगल्याचा केअरटेकर, सनसेटचे व्यवस्थापक व अन्य काही लोकांनी पाण्याच्या साहाय्याने राहिलेली आग विझवली. मात्र या आगीत संपूर्ण फर्निचर व अन्य किमती साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. सदर आग कशामुळे लागली याचे कारण अजूनही अस्पष्ट असल्याने या आगीच्या दुर्घटनेची माहिती स्थानिक प्रशासनाला कळवली होती का आणि कळवली असेल तर बचाव कार्याची यंत्रणा घटनास्थळावर का पोहोचली नाही, या घटनेमागे घातपात होता का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत असल्यामुळे या आगीच्या दुर्घटनेची माथेरानमध्ये दबक्या आवाजात चर्चा आहे. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.